श्री नवनाथ कथासार अध्याय 30वा भर्तरींचा विद्याभ्यास. श्री गणेशाय नमः. गिरनार पर्वतावर 3 दिवस वास्तव्य करून गोरक्षांनी दत्तप्रभूंकडे गर्भगिरीवर जाण्याची आज्ञा मागितली. तेव्हा त्यांना निरोप देताना श्री गुरूंनी पुढे सवड मिळाली की मच्छिंद्रनाथांना माझ्या भेटीस घेऊन या असे सांगितले. ते मान्य करून ते मार्गस्थ झाले. गोरक्ष निघून गेल्यावर दत्तप्रभूंनी भर्तरींना नाथपंथाची दीक्षा दिली. आपला वरद हस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून त्यांना चिरंजीव केले. त्यांना अनेक कला, विद्या आणि शास्त्रे शिकवली. शस्त्रांबरोबरच वाताकर्षदादी समस्त अस्त्रांचे ज्ञान दिले. शाबरी विद्येत निष्णांत केले. त्यानंतर त्यांना नाग अश्वत्थाकडे पाठवले. त्यांनीही तेथे जाऊन त्यावरील सर्व दैवते परिश्रमपूर्वक प्रसन्न करून घेतली. ती कार्यसिद्धी झाल्यावर श्री दत्त प्रभूंनी त्यांना बद्रिकाश्रमात तपश्चर्येत बसवले आणि आपल्या मूळ स्थानी परतले. इकडे गोरक्ष गर्भगिरीवर आले. त्यांनी मच्छिंद्रनाथांना वंदन करून आपल्या प्रवासाचा वृत्तांत कथन केला आणि दत्तात्रेयांचा निरोपही सांगितला. त्यांच्या मनातही श्रीगुरूंना भेटण्याची इच्छा होती, म्हणून काही दिवसांनी ते गुरु शिष्य गिरनारकडे निघाले. प्रवासात विदर्भ देशातून जात असताना ते कौंडिन्यपुरास आले. तेथे भिक्षा मागत असताना ते एका चौकात आले. त्या ठिकाणी एका राजबिंडा तरुण हातपाय तोडलेल्या अवस्थेत वेदनांनी तडफडत असलेला दिसला. त्यांनी त्याच्याविषयी विचारणा केली असता लोकांनी, हे राजा, शशांगराचे पुत्र कृष्णागर असून यांच्या संतापलेल्या पित्यानेच हे भयंकर कृत्य केले आहे असे सांगितले. त्यांचा पूर्ववृत्तांत असा आहे. शशांगराला बरीच वर्ष मूलबाळ नव्हते, म्हणून त्याला कशातच रस वाटत नसे. त्यांची पत्नी मंदाकिनी मोठी धीराची स्त्री होती. आपल्या पतीला निराशेच्या गर्तेतून बाहेर काढण्यासाठी ती सतत प्रयत्नशील असे. ती त्याला प्रेमाने समजवायची, तुम्ही संततीची चिंता सोडून द्या, दुसऱ्या कार्यात मन रमवा असे सांगायची, पण त्याचे समाधान होत नव्हते. त्याचा पुत्रप्राप्तीचा ध्यास वाढतच होता. एके दिवशी खूपच उदास वाटू लागले. तेव्हा भगवान शंकरांची तीव्र आराधना करून काही साध्य होते का पाहावे असा विचार करून त्याने आपला राज्यकारभार मंत्र्यांकडे दिला आणि सपत्नीक रामेश्वराकडे निघाले.
प्रवास करत तो कृष्णा तुंगभद्रा यांच्या संगमावर आला. तेथील मुक्कामी भगवान शंकरांनी त्याला स्वप्न दृष्टांत दिला. म्हणाले, राजा, मी तुझी चिंता जाणतो. तुला येथेच पुत्र प्राप्ती होईल. या संगमावर मी पार्वतीसह वास्तव्य करून आहे. तू येथेच राहून आमची नित्य पूजा कर. त्या उपासनेने तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्या स्वप्नाने त्याला दिलासा मिळाला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो संगमावर गेला. तेथे काळजीपूर्वक शोध घेतला तेव्हा मित्रडोहात एक जुनाट शिवलिंग सापडले. त्याने त्याची प्राणप्रतिष्ठा केली. त्याच्या सेवेसाठी पुजाऱ्याची नेमणूक केली आणि शिवजींची सेवा करत तो स्वतःही तेथेच राहिला. लोक त्या स्थानाला संगमेश्वर म्हणू लागले. हळूहळू त्या स्थानाची महती वाढू लागली, तशी भाविकांची गर्दीही वाढू लागली. त्या संगमापासून जवळच भद्रसंगम गावी मित्राचार्य आणि शरयू नामक दाम्पत्य राहत होते. त्यांनाही मूलबाळ नव्हते, म्हणून संतती प्राप्तीसाठी ते उभयता संगमेश्वराची आराधना करू लागली. अशा प्रकारे शशांक राजा आणि मित्राचार्य विप्र शिवाराधनेत कालक्रमणा करत असताना कैलासावर एक विलक्षण प्रकार घडला. एके दिवशी भगवान शंकर आपल्या दिव्य सभेत गणांसह बसले असताना उपस्थितांचे मनोरंजन करण्यासाठी त्यांनी सुरोचन अप्सरेला पाचारण केले. तेथे नृत्य करत असताना शिवजींचे अनुपम रूप पाहून ती मोहित झाली. तिच्या मनात त्यांच्याशी अंगसंग करावा अशी प्रखर कामवासना उद्भवली. त्या विचार कल्लोळामुळे तिच्याकडून सारख्या चुका होऊ लागल्या. तालासुरांचा आणि नृत्य मुद्रांचा समन्वय बिघडला. तेव्हा तिची अवस्था जाणून शिवजींनी तिला थांबवले आणि म्हणाले, सुरोचने, भर सभेत इतरांचे रंजन करताना तू मनाने भ्रष्ट झालीस, म्हणून भूलोकात जाशील. तेथे कृष्णा तुंगभद्रेच्या संगमाजवळ भद्रसंगम गावी मित्राचार्य आणि शरयू या दाम्पत्याच्या पोटी कन्यारूपाने जन्म घेशील. तो शाप ऐकून आपण स्वर्गच्युत होणार म्हणून तिला अतिशय दुःख झाले. तिने त्याची स्तुती केली आणि घडलेल्या प्रमादाबद्दल क्षमा मागून उशाप द्या अशी विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, तू माझी भक्ती कर, त्यावेळी मी स्वतः प्रकट होऊन तुला स्पर्श करेन. त्या स्पर्शाने शापमुक्त होऊन तू पुन्हा स्वर्गात येशील.
उशाप मिळताच सुरोचनेने भूलोकी येऊन शरयूच्या उदरात प्रवेश केला. यथावकाश प्रसूत होऊन तिने एका कन्येला जन्म दिला. तिचे नाव कंदबा. ती अतिशय सुंदर होती. ती 12 वर्षांची झाल्यावर मित्राचार्याने तिच्यासाठी अनुरूप वर शोधण्यास प्रारंभ केला. तसे पाहता ती स्वतःच्या विवाहाविषयी फारशी उत्सुक नव्हती. ती नित्यनेमाने शिवोपासना करत असे आणि शिवस्मरणाशिवाय तिला दुसरे काहीही रुचतच नसे. एके दिवशी ती एकटी संगमेश्वराच्या दर्शनास गेली असताना भगवान रुद्र तिच्यासाठी स्वतः प्रकट झाले. त्यांना पाहून ती चकित झाली, पण तिला पाहून ते मात्र काम विव्हळ झाले आणि तिला धरण्यासाठी पुढे सरसावले. त्यामुळे ती फारच भयभीत झाली. तिने तेथून पळ काढला तेव्हा तेही तिच्या मागे धावले. काही अंतरावर त्यांनी तिला गाठले आणि तिचा हात धरला. त्या स्पर्शाने तिच्या रूपातील सुरोचना शापमुक्त होऊन स्वर्गलोकी निघून गेली. तिच्या जाण्याने त्यांचा बेत फसला तरी वीर्यपात झालाच. ते अमोघ शिववीर्य कृष्णेच्या प्रवाहात पडले. इकडे नदीवर गेलेल्या शशांगराचे स्नान झाल्यावर सूर्याला अर्घ्य देण्यासाठी कृष्णेचे पाणी आपल्या ओंजळीत घेतले तेव्हा ते वीर्य त्यांच्या हातात आले. त्यावेळी मानवी देहाचा स्पर्श होताच त्या वीर्यापासून त्याच्या ओंजळीत एक देदीप्यमान सुंदर बालक उत्पन्न झाले. त्या शिशूला पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले आणि पूर्वीच्या दृष्टांताची आठवण झाली. त्या समयी आपल्या सेवेवर प्रसन्न झालेल्या शिवप्रभूंनी हा अयोनी संभव पुत्र प्रसाद रूपाने दिला, म्हणून तो अत्यानंदाने डोलू लागला. त्याने त्या बाळाला मुक्कामी नेले. त्याला मंदाकिनीकडे देऊन सर्व हकीकत तिला सांगितली. तेव्हा तिचाही आनंद गगनात मावेना. तिने त्याला वात्सल्याने हृदयाशी धरले तेव्हा त्याच्या दिव्य स्पर्शाने तिला पान्हा फुटला. तिने त्याला दूध पाजले आणि कौतुकाने नाहूमाहू घातले. संगमेश्वराच्या कृपेने राजा आणि राणी कृतकृत्य झाली होती. कृष्णा नदीत सापडला म्हणून त्याचे नाव कृष्णागर असे नामकरण करण्यात आले. काही दिवसांनी त्यांच्यासह कौंडिन्यपुरास परतले. मातापित्याच्या प्रेमछत्राखाली कृष्णागर लहानाचे मोठे होऊ लागले. ते 12 वर्षांचे झाले तेव्हा शशांगराने त्यांच्यासाठी मुली पाहण्यास सुरुवात केली. त्याने सुलक्षणी कन्येच्या शोधार्थ आपली महत्त्वाची माणसे देशोदेशी पाठवली. पण कृष्णागर इतके देखणे होते की त्यांना साजेशी जोडीदारी मिळणे कठीण होऊन बसले. त्यामुळे त्यांचा विवाह लांबणीवर पडला.
काही वर्षांनी कसलेसे निमित्त होऊन राणी मंदाकिनी मरण पावली. तिच्या निधनाने राजाला खूप दुःख झाले. तथापि काही दिवसांनी तो सावरला आणि राज्यकारभारात लक्ष घालू लागला. वर्ष पूर्ण होताच त्याने तिचे वर्षश्राद्धादी उत्तर कार्यही केले. मंदाकिनी गेल्यामुळे शशांगर उदास राहू लागला. त्याला एकटेपणाचे दुःख असह्य झाले. शेवटी अगदीच राहावेना म्हणून त्याने आपले मकरंद नावाच्या विश्वासू मंत्र्याला खाजगीत बोलावून घेतले आणि म्हणाला, कृष्णागरांसाठी पाहिलेल्या कोणत्या उपवर मुलीची पत्रिका माझ्या पत्रिकेशी जुळते का ते पहा. मला विवाह करायचा आहे. त्याच्या आज्ञेनुसार त्याने राजपुरोहितास बोलावून सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूटचा राजा भुजध्वज याची कन्या भुजावंती हिची उत्तम पत्रिका मिळाली आणि ती जुळली. मग उभयपक्षी बोलणी होऊन विवाह ठरला. पुढे एका शुभ मुहूर्तावर शशांगर आणि भुजावतीचे लग्न झाले. हा विवाह सोहळा चित्रकूटात धूमधडाक्यात संपन्न झाला. त्यावेळी भुजावंती 13 वर्षाची तर कृष्णागर 17 वर्षाचे होते. शशांगर आपल्या दुसऱ्या पत्नीचे खूप कौतुक करत असे. तिचे सर्व लाड पुरवत असे. त्याने तिच्यासाठी एकांत स्थानी एक सुंदर महालही बांधला होता. आपल्याला एक सावत्र मुलगा आहे हे तिला ऐकून माहीत होते, पण तिने त्याला पाहिले नव्हते. पुढे काही महिन्यांनी शशांगर शिकारीला गेला असताना भुजावंती महालात एकटीच होती. सहजच तिचे लक्ष कृष्णागरांच्या महालाकडे गेले. त्यावेळी ते पतंग उडवण्यात दंग होते. त्यांचे रूप देखणे होते. ते पाहून तिचे मन त्यांच्याकडे आकृष्ट झाले. विषय सुखाच्या लालसेने तिने आपल्या दासीला त्यांना बोलायला पाठवले. निरोप मिळताच त्यांनी आपला पतंग सेवकाकडे दिला आणि तिच्या महालाकडे निघाले. दासीने त्यांना हेतू पुरस्पर तिच्या शयनकक्षात नेले आणि ती निघून गेली. त्यांनी तिला नमस्कार केला आणि म्हणाले, तुम्ही मला कशासाठी बोलावलेत? पण त्यांच्या बोलण्याकडे तिचे लक्षच नव्हते. ती त्यांचे सौंदर्य डोळ्यात साठवून घेत होती आणि कामवासनेने प्रेरित होऊन त्यांना मिठी मारण्यास आसुसलेली होती. त्यावेळी तिच्या दृष्टीतील विखार पाहून ते चमकले. तेवढ्यात तिने एक कामुक कटाक्ष टाकून त्यांच्याकडे शरीर सुखाची मागणी केली. ते ऐकून त्यांना धक्काच बसला. पण त्याही अवस्थेत त्यांनी स्वतःला सावरले आणि कसलीही भीड न बाळगता तिची कान उघाडणी केली. म्हणाले, तुम्ही माझी सावत्र माता आहात ना?
मग हा पापी विचार तुमच्या मनात आलाच कसा? तुम्ही पशु आहात, अमंगल आहात, स्त्री जातीला कलंक आहात. छे छे, काय हा अंधपात. आणि दुसऱ्या क्षणी ते तिथून निघून गेले. कृष्णागर गेल्यावर कामातूर भुजावंती एकदम भानावर आली. ते आपले सावत्र पुत्र आहेत हे तिला माहीत नव्हते. पण वस्तुस्थिती कळताच तिच्या पायाखालची वाळू सरकली. या प्रकरणाचा त्यांनी बोभाटा केल्यास मोठा अनर्थ होईल. राजा आपला तिरस्कार करेल किंवा हालहाल करून मारून टाकेल. अशा अनेक कुशंकांनी तिचे मन अस्वस्थ झाले. ती घाबरली. ही दुष्कीर्ती टाळण्यासाठी आपण आत्मघात करून घ्यावा असे विचार तिच्या मनात येऊ लागले. काही केल्या तिचे मन शांत होईना. तिने आपल्या दासींना बोलावून सर्व प्रकार तिच्या कानावर घातला. अध्याय 30वा समाप्त. या अध्यायाची फलश्रुती आहे, संपत्तीवर चोरांची दृष्टी पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.